नाही, आता आपण बघतोय आपल्या प्रभागामध्ये एकही अशी महानगरपालिकेची इंग्लिश मिडियमची शाळा नाही आहे. तर मला आपल्या प्रभागामध्ये इंग्लिश मिडियमची शाळा अगदी गरीब लोकांना पण विद्यार्थ्यांना त्यांना शिक्षण मिळावं म्हणून एक इंग्लिश मिडियम शाळा चालू करायची आहे. परत आपल्या प्रभागामध्ये उद्यान नाही आहे असं चांगलं लहान मुलांना खेळायला. परत असं जे ज्येष्ठ नागरिक आहे त्यांना पण असं नाना नानी पार्क देखील नाही आहे व्यवस्थित असं. तर हे दोन मुद्द्यांवर मी जास्त फोकस करणार आहे.
नवोदय जय भीम, मी विकास कडलक. आपण थेट आहोत पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या ब प्रभागात आणि आज थेट आपण पाहतो की प्रभाग क्रमांक 16 म्हणून विकासनगर, किवळे, रावेत, मामुर्डी या प्रभागातील उमेदवार ऐश्वर्या राजेंद्र तरस यांनी आज थेट निवडणुकीचा फॉर्म भरलेला आहे. आणि फॉर्म भरत असताना आपण पाहतोय की अद्याप कोणत्याही पक्षाला अजून AB form मिळाला नाही. युतीची घोषणा देखील अद्याप रखडलेली आहे. नक्की कशा प्रकारे आज फॉर्म भरताना त्यांच्या भावना आपण त्यांच्याशी जाणून घेऊयात. ताई नवोदय जय भीम, नमस्कार.
नमस्कार, मी ऐश्वर्या राजेंद्र तरस. मी आज इथं कार्यालयामध्ये फॉर्म भरला आहे माझा उमेदवारीचा.
काय भावना आहेत आज मनामध्ये, कारण तुम्ही थेट निवडणुकीचा फॉर्म आज भरताय पण अद्याप अजून AB फॉर्मचा देखील प्रश्न प्रलंबित आहे, युतीचा प्रश्न देखील प्रलंबित आहे.
भावना म्हणायचं गेलं तर मला माझं कायम एकच हेतू होतं की आपल्या प्रभागाचा विकास करायचा आहे. आज मला म्हणजे चांगलं वाटतं आहे की आम्हाला तो उमेदवारीचा फॉर्म भरला आहे. आता म्हणजे जसं काय एक पाऊलच फक्त पुढे आहे आपला विकास करण्याचा.
काय मुद्दे असणार आहेत सध्या विकासाच्या राजकारणाच्या दृष्टीने, कारण आपण बघतोय की अनेक नगरसेवक देखील आपल्या प्रभागात होऊन गेल्यात आणि त्या प्रभागाच्या माध्यमात आपण पाहिलं तर विकासाचे अनेक मुद्दे काहींनी केलेले आहेत, काहींनी रखडलेले आहेत, काहींचे पेंडिंग आहेत, काही म्हणतात की अडवलेले आहेत आणि थेट आरोप होतोय की ज्यांनी विकासाच्या मुद्द्यांना आडवे आले तेच आज निवडणुकीच्या रिंगणात आहेत.
आता बाकीच्याबद्दल मला तर काय बोलायचं नाही. आता मला संधी भेटली तर मी नक्कीच त्याचं सोनं करेल. आता आपल्या इथं बघतोय पाण्याची खूप समस्या आहे, लाईटची समस्या आहे, कचरा म्हणा, रोड म्हणा, हे जे काही कामं रखडलेली होती नक्कीच मला ते पुढे सुरळीत करायचे आहेत.
अजून काय विजन आहे सध्या मनामध्ये, कारण आपण निवडणुकीच्या रिंगणात आज फॉर्म भरला आहे, कुठलं तरी विजन असेल ना की त्या विजनने तुम्ही ह्या निवडणुकीच्या रिंगणात आहात का फक्त राजेंद्र तरस म्हणले की आम फॉर्म भरायचा म्हणून भरला आहे?
नाही, आता आपण बघतोय आपल्या प्रभागामध्ये एकही अशी महानगरपालिकेची इंग्लिश मिडियमची शाळा नाही आहे. तर मला आपल्या प्रभागामध्ये इंग्लिश मिडियमची शाळा अगदी गरीब लोकांना पण विद्यार्थ्यांना त्यांना शिक्षण मिळावं म्हणून एक इंग्लिश मिडियम शाळा चालू करायची आहे. परत आपल्या प्रभागामध्ये उद्यान नाही आहे असं चांगलं लहान मुलांना खेळायला. परत असं जे ज्येष्ठ नागरिक आहे त्यांना पण असं नाना नानी पार्क देखील नाही आहे व्यवस्थित असं. तर हे दोन मुद्द्यांवर मी जास्त फोकस करणार आहे.
थेट आपण पाहतोय की राजेंद्र तरस देखील आपल्यासोबत आहेत. काय सांगाल राजेंद्र, कारण थेट तुम्ही निवडणुकीच्या रिंगणात होता पण अचानक डायरेक्ट OBCमधून ऐश्वर्या राजेंद्र तरस यांचं नाव बाहेर काढलं गेलं आणि थेट आज निवडणुकीचा फॉर्म देखील भरताय. काय नक्की थेट आज जसा तुम्ही फॉर्म भरायला मागं त्यांच्या पाठीशी उभं राहिलात, थेट असंच प्रभागामध्ये, पालिकेमध्ये, सभागृहामध्ये जेव्हा जेव्हा ते आवाज उचलतील तेव्हा तेव्हा त्यांच्या पाठीशी तुम्ही खंबीरपणे उभे राहणार का?
खऱ्या अर्थाने मी आपल्या चॅनलच्या ठिकाणी स्वागत करतो. आज आपण या ठिकाणी आमचे मनोगत या ठिकाणी ऐकण्यासाठी किंवा आम्हाला संकल्पना विचारण्यासाठी आमच्याकडनं आज हे आपण मुलाखत घेत आहे. आता खऱ्या अर्थानं सांगायचं झालं तर उमेदवारी मी नाही आहे तर माझी मिसेस आहे, कारण आपल्या भागाची जी महानगरपालिकेची निवडणूक लागली आणि त्याच्यामध्ये OBC महिला उमेदवारी आली. जर पुरुष आला असता तर मी आलो असतो, तर महिला आल्यामुळे मी मिसेसला उभं केलेलं आहे. आणि आपण पाहतोय प्रत्येक कर्त्या पुरुषामागं महिला असते, परंतु प्रत्येक कर्ते महिलेच्या पाठीमागं पुरुष असतो, त्याचं मी आता हे दाखवून देणार आहे. कारण आपण पाहतोय मी जे काही 7 वर्ष महानगर आपल्या प्रभागामध्ये जी काही विकास कामांसंदर्भात जी काही कामं केली, वेळ दिला आहे आणि ते कामांचं चीज झालं पाहिजे, कष्टाचं चीज झालं पाहिजे आणि त्या हेतून आम्ही आज या ठिकाणी निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याचं ठरवलेलं आहे. आणि OBC महिला उमेदवार म्हणून मी माझ्या पत्नीला या ठिकाणी शिवसेना पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी आज फॉर्म भरलेला आहे.
तुम्ही युवासेना प्रमुख आहात. आपण जर पाहिलं की युवांच्या माध्यमातून तुम्ही देखील काम केलं, पण सध्या युतीची घोषणा जी आहे ती अजून रखडलेली आहे. थेट भाजपचे देखील 4 उमेदवारांनी फॉर्म भरला आहे, शिवसेनेचे देखील 4 उमेदवारांनी फॉर्म भरला आहे. काय नक्की लढत मैत्रीपूर्ण होणार आहे की अजून कुठलीही घोषणा येण्याची वाट बघताय?
खऱ्या अर्थानं युती होणं न होणं ह्या गोष्टी माझ्या लेवलच्या नाही आहेत, ह्या वरिष्ठ लेवलच्या आहेत. आणि एक तसं पाहायला गेलं तर प्रत्येकाला संधी मिळाली पाहिजे प्रभागामध्ये जे काम करतात त्यांना, की निवडणूक आली म्हणून यायचं आणि उभं राहायचं, किंवा जे पदावर होते त्यांनी निवडणूक आली म्हणून जसं काय गृहीत धरतात की जनता आमच्यासोबत आहे म्हणून उभं राहायचं, अशातला प्रकार आमचा नाही आहे. कारण गेल्या 7 वर्ष महानगरपालिकेची निवडणूक लढवायची म्हणून जर जनतेमध्ये राहून काम करणार असेल तर मला वाटतं की राजेंद्र तरस हा एकमेव व्यक्ती असेल की 7 वर्ष जनतेसाठी काम केलं आणि मगच निवडणुकीला सामोरं जातं आहे. त्याच्यामुळे आम्ही जे काम केलं त्या जोरावरतीच आपण निवडणुकीला सामोरं जाणार आहे.
कोणते असे प्रश्न आहेत की जे तुम्ही आता जनतेत फिरल्यानंतर जाणवलेत आणि आधीच्या नगरसेवकांमुळे ते प्रलंबित राहिलेत, पण आता पूर्ण करण्यासाठी तुम्ही थेट उडी मारताय?
तुम्ही पहा, किवळे, रावेत, मामुर्डी, साईनगर, गुरुद्वार असेल ह्या प्रभागामध्ये सगळ्यात महत्त्वाचं DP road विकसित झालेलं नाही, जे काय झाले ते अर्धवट अवस्थेत आहेत. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे पाण्याचा प्रश्न आहे. आज आपण शहराला पाणी पुरवठा आपलं रावेत बंधारा करतोय, परंतु आजची परिस्थिती अशी रावेत भागामध्ये टँकरने पाणी पुरवठा होतो आहे, त्याच्यावरती जास्त प्रमाणात काम करणार आहे आम्ही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आरोग्याच्या दृष्टीने आपण पाहतोय विकासनगर, किवळे, रावेत, मामुर्डी, साईनगर भागात एकही अद्ययावत असं मोठं हॉस्पिटल नाही आहे की त्याने गोरगरिबांचा फायदा झाला पाहिजे, तसं नाही आहे. त्या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं तर हॉस्पिटलसाठी प्रयत्न करणार आहे, अग्निशामक केंद्रासाठी प्रयत्न करणार आहे. आणि आज रावेत भाग पाहतोय आपण तर बऱ्यापैकी सोसायटी बहुल भाग आहे आणि या सोसायटी बहुल भागामध्ये एक शासनाने ठरवून दिलेलं जे पाण्याचं कन्झप्शन आहे ते खूप अतिशय कमी आहे, तर ते 1000 लिटर एक फ्लॅटला मिळालं पाहिजे याच्यासाठी महानगरपालिकेत भांडणार, कारण शहराला पाणी पुरवठा आमचा रावेत बंधारा करतो आणि रावेतमधील सोसायटी पाणी खरेदी करतात, हे चुकीची गोष्ट आहे, त्यासाठी आम्ही भांडणार आहे. याच्याखेरीज पाहायला गेलं तर आपण महिला सक्षमीकरणासाठी एक संकल्पना आहे की आपण पाहतो इंद्रायणी थडी, त्यानंतर पवना थडी या जत्रा शहराच्या लेवलला भरतात, परंतु प्रभागाच्या लेवलला एक थडी जत्रा भरवायचा आमचा संकल्प आहे आणि त्यामध्ये महिलांना, बचत गटांना एक प्लॅटफॉर्म मिळेल आणि त्या माध्यमातून आपण काम करणार आहोत.
नक्कीच आपण पाहतो की आपल्यासोबत राजेंद्र तरस होते. अनेक विकासाच्या मुद्द्यावरती त्यांनी नजर आत्ताच टाकलेली, पण थेट आपण त्यांच्याशी पुन्हा एकदा संवाद साधणार आहेत. त्यांच्याशी संवाद साधत असताना आपल्याला अनेक मुद्द्यांवरती प्रत्यारोप, आरोप याच्याशी आपण निवडणुकीच्या रिंगणामध्ये त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. तोपर्यंत तुर्तास मी या ठिकाणी संपतो. मी Vikas Kadlak, Lord Buddha TV cameraman प्रतीक सह जय भीम.
आप देख रहे हैं लॉर्ड बुद्धा टीवी.